आपण जो दहा दहा दिवसापूर्वी जो अंदाज दिला होता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये चांगला पाऊस राहील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात, वैजापूर तालुक्यात, महाराष्ट्रातील हवामान अंदाज आपण दिलेला होता. आणि आपण एक तारखेलाही एक यूट्यूबला व्हिडिओ बन बनवून आपण नवीन अंदाज दिलेला होता. दोन आणि तीन तारखेला आपण पाऊस सांगितलेला होता आणि तो तंतोतंत खरा ठरताना आपल्याला दिसतोय. आपण तीन तारखेला पहाटे पाऊस सांगितला होता आणि तसाच आपल्याला घडताना दिसलेला आहे. हे तुम्ही बघू शकता. अद्रक मध्ये पूर्ण बेड पाण्याने भरलेले आपल्याला इथे दिसत आहे. आज पहाटे बऱ्याच भागात जोरदार पाऊस झालेला आहे. येथे तुम्ही बघू शकता. या अद्रक मधले पूर्ण बेड पाण्याने भरून गेलेले आहे. जो अंदाज आपण एक तारखेलाच एक सप्टेंबरला जो दिले दिलेला होता त्या अगोदरही आपण दहा ऑगस्ट सॉरी बावीस ऑगस्टला जो अंदाज दिले दिलेला होता दहा दिवसापूर्वी, तेव्हा तेव्हाही आपण सांगितलेलं होतं सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस होईल. आपण प्रत्येक जिल्ह्याचा अंदाज आपण जिल्ह्यावाईज अंदाज दिलेला होता आणि तसा तो तंतोतंत खराही ठरलेला आहे. मराठवाडा, विदर्भ आपण या भागामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीही सांगितली होती. नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, जळगाव या जिल्ह्यांमध्ये, लातूर, बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी सांगितलेली होती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही आपण सांगितलेलं होतं. धन्यवाद.